सरकार जे वारंवार तारीख पे तारीख देत आहे एकीकडे सातबारा कोरा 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 असं निवडणुकीमध्ये सांगून शेतकऱ्यांची मतं घेणारी जी सरकार नसलेली आहे ते तारीख पे तारीख शेतकऱ्यांना देत आहे शेतकऱ्यांमध्ये दे मोठा प्रवाद उद्रेक आहे हा उद्रेक खासदारांनी शेतकऱ्यांच्या वतीनं मांडलेला आहे कारण की ते शेतकऱ्यातून निवडून आलेले आहेत शेतकरी पुत्र आहेत त्यांनी त्या शेतकऱ्यांच्या भावना मांडलेल्या आणि शेतकऱ्यांच्या भावना मांडून राज्याचे मुख्यमंत्री असो की देशाचे प्रधानमंत्री असो आखरी ही लोकशाही व्यवस्था आहे जनतेच्या भावना लोकशाही पद्धतीमध्ये ज्या काही असतील त्याला लोकप्रतिनिधीला मांडावं लागतात खासदारांनी त्या पद्धतीच्या भावना मांडलेल्या आहेत आणि म्हणून शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून जे काही आत्ता केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार हे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना ज्या काही मदत द्यायची असते त्याला दुजाभाव करत आहे मुठभर उद्योगपतींना त्यांचं कर्ज माफ केलं जाते लोक मोठ्या उद्योगपतींचा त्यांना बँका लुटून दिल्या जातात आहेत बँका लुटून दिल्या जातात आहेत आणि ही आज सर्वसामान्यापर्यंत गोष्ट पोहोचलेली आहे आणि म्हणून खासदारांनी मुख्यमंत्री आणि अं प्रधानमंत्र्यांच्या बद्दलच जन्म जे लोकांच्या मनातल्या भावना आहेत त्या मांडण्याचा एक प्रयत्न केलेला आहे आणि लोकप्रतिनिधी म्हणून प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना त्यांनी कळवलेलं आहे की लोकांमधला हा उद्रेक काय त्यांची भावना नव्हती तेही पण शेतकरी आहेत त्यांचे पण या सगळ्याच लोकांच्या भावना झालेल्या आहेत त्यामुळे महाराष्ट्रात नेपाळ होऊ नये देशात नेपाळ होऊ नये अशी भूमिका खासदारांनी मांडलेली आहे त्याला समजा त्या भावना शेतकऱ्यांच्या मांडणाऱ्या लोकप्रतिनिधीला प्रधानमंत्री किंवा मुख्यमंत्री आणि भाजप हे त्याला अदरवाईज घेत असतील तर तो त्यांचा प्रश्न आहे तेंग पण ती जनभावना त्यांनी मांडलेली आहे हे त्याच्यातली वस्तुस्थिती आहे